तर मंडळी, आपण आजच्या व्हिडिओत देव्हाऱ्यात या पाच वस्तू ठेवल्यामुळे आपल्या जीवनातील सर्व अडचणी दूर होतात याविषयीची माहिती पाहणार आहोत. तर मंडळी, देवारा हे घरातील सर्वात पवित्र स्थान मानले जाते. हिंदू धर्मामध्ये पूजा अर्चेला विशेष महत्त्व आहे. या पूजेसाठी काही वस्तूंना शुभ मानलं गेलं आहे. या वस्तू घरात ठेवल्याने घरातील वातावरण सकारात्मक राहतं, शिवाय सुख समृद्धी आणि भरभराटीचे मार्गही आपले मोकळे होतात. वास्तुशास्त्रानुसार देवाऱ्यामध्ये या काही वस्तू ठेवल्यामुळे आपल्या जीवनातील अनेक अडथळे, अनेक अडचणी दूर होतात. त्या वस्तू कोणकोणत्या आहेत बघा. एक, वास्तुशास्त्रानुसार काही गोष्टी देवाऱ्यात ठेवल्याने सुखसमृद्धी आणि धनामध्ये वृद्धी होते, तसेच लक्ष्मीचा आशीर्वाद सुद्धा आपणास प्राप्त होतो. तर मंडळी, त्या वस्तू कोणकोणत्या आहेत बघा. त्याआधी व्हिडिओला लाईक करायला विसरू नका, त्याचबरोबर सबस्क्राईब सुद्धा करा, म्हणजे मी टाकलेले प्रत्येक व्हिडिओ तुम्हाला पाहता येतील. एक, घंटी. ज्या घरात नियमितपणे घंटीचा आवाज येतो तिथे सकारात्मकता कायम टिकून राहते. तर मंडळी, देवाऱ्यामध्ये घंटीचं महत्त्व अनन्यसाधारण आहे. देवाऱ्यात घंटी ठेवल्यामुळे घरात सकारात्मक ऊर्जा कायम टिकून राहते. त्याचबरोबर देवांना आवाहन करण्यासाठी, देवांना आपल्या घरात उपस्थित राहावं म्हणून आपण घंटीचा उपयोग करतो. देवांची पूजा करताना घंटी वाजवली पाहिजे. घंटी वाजवल्यामुळे देव आपल्यावर प्रसन्न होतात आणि आपल्या घरामध्ये ते विराजमान होतात. देव आपल्या देवाऱ्यात विराजमान व्हावेत आणि आंशिक स्वरूपात ते आपल्या घरामध्ये वास करावे म्हणून आपण घंटी वाजवतो. यामुळे देवी देवता प्रसन्न होतात. घरामध्ये गरुड घंटी ठेवल्यामुळे माता लक्ष्मी आणि विष्णू भगवान प्रसन्न होतात. गरुड हे विष्णू भगवान यांचे वाहन आहे. गरुड घंटी घरात वाजवल्यामुळे विष्णू भगवान लवकर प्रसन्न होतात आणि ज्या घरात विष्णू भगवानांचा आशीर्वाद आहे त्या घरात लक्ष्मीची कधीही कमतरता भासत नाही. दोन, मोरपंख. भगवान विष्णूच्या मुकुटावर मोरपंख लावलेला आहे, त्यामुळे काही जण मोरपंख घरात ठेवतात. मोरपंखामुळे संपत्तीत वाढ होऊन घरात सुखशांती नांदते. मोरपंखामध्ये खूप जास्त सकारात्मक ऊर्जा असते. देवाऱ्यामध्ये मोरपंख ठेवल्यामुळे आपल्या घरात सुखसमृद्धी कायम टिकून राहते. देवाऱ्यामध्ये मोरपंख किती ठेवावे? तर देवाऱ्यामध्ये पाच, सात किंवा अकरा मोरपंख ठेवावे. असे केल्याने आपल्या घरात सुखसमृद्धी भरून राहते. देवाऱ्यामध्ये मोरपंख दोन्ही बाजूने ठेवावे. असं केल्याने सुखसमृद्धी टिकून राहते. देवाऱ्यात शंख ठेवणे शुभ मानले जाते. पूजेनंतर शंखनाद केल्याने सुखसमृद्धी आणि धनधान्यात वाढ होते असे वास्तुशास्त्रात सांगितलेले आहे. देवपूजेला बसल्यानंतर शंख वाजवावा. यामुळे घरातील नकारात्मक शक्ती बाहेर निघून जाते व सकारात्मक शक्ती घरात प्रवेश करते. देवपूजा झाल्यानंतर शंख तीन वेळा वाजवावा. असं केल्याने आपली देवपूजा परिपूर्ण मानली जाते. ती पूजा देवापर्यंत नक्की पोहोचते. शंख वाजवल्याने माता लक्ष्मी आणि विष्णू भगवान प्रसन्न होतात आणि आपल्यावर त्यांचा वरद हस्त ठेवतात. म्हणून शंख नेहमी वाजवला पाहिजे. देवाऱ्यात शंख असणे अतिशय महत्त्वाचं आहे. देवाऱ्यात शंख असल्यामुळे माता लक्ष्मी प्रसन्न होतात. हा माता लक्ष्मीचा भाऊ आहे, त्यामुळे देवाऱ्यात शंख अवश्य ठेवावा. देवाऱ्यात रोजच्या रोज पाण्याने भरलेला कलश अवश्य ठेवला पाहिजे. यामुळे आपल्या घरात सुख समृद्धी टिकून राहते. कलश हे आपल्या कुलदेवीचे स्वरूप आहे. यामुळे देवाऱ्यामध्ये कलश आवर्जून स्थापन केला पाहिजे. देवाऱ्यात कलश आपल्या डाव्या हाताला स्थापन करावा, म्हणजे ईशान्य दिशेला कलश स्थापन केल्यामुळे आपल्या घरात सुख समृद्धी टिकून राहते व घरात कधीही पैशाची कमतरता भासत नाही. पुढची वस्तू आहे गंगाजल. तर मंडळी, गंगेचं जल पवित्र मानलं जातं. ज्या घरात गंगाजल असतं त्या घरात कधीही पैशाच्या अडचणी येत नाहीत. त्या घरातील लोक कधीही बिमार पडत नाहीत. म्हणून कधीही गंगाजल अवश्य घरामध्ये ठेवलं पाहिजे. गंगाजल पितळेच्या किंवा चांदीच्या पात्रात भरून ठेवणं अतिशय शुभ मानलं जातं. यामुळे माता लक्ष्मी प्रसन्न होते. घरातील संपत्तीत सुद्धा वाढ होते. पुढची वस्तू आहे शालिग्राम. शालिग्राम भगवान विष्णूचं एक स्वरूप मानलं जातं. त्यामुळे तुळशीजवळ आपण शालिग्राम ठेवून त्यांची पूजा केल्यामुळे माता लक्ष्मी व विष्णू भगवान प्रसन्न होतात. जर व्हिडिओ आवडलेला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बाजूच्या घंटीला ऑल करा. त्यामुळेच मी टाकलेले प्रत्येक व्हिडिओ तुम्हाला पाहता येतील. धन्यवाद. हर हर महादेव.